खरं तर कार्यकर्ता छोटा आहे, पण त्याचा विचार फार मोठा आहे. कार्यकर्ता सामान्य आहे, परंतु काम करण्याची जिद्द मात्र मोठी आहे. सातत्याने वेगळ्या पद्धतीच्या कामाला न्याय देण्यासाठी आदरणीय शिंदे साहेबांकडे सातत्याने त्यांचा संपर्क असतो. साहेब मुरगुडमध्ये गेले, संजय मंडलिक साहेबांच्याकडे जेवायला थांबले आणि तिथून त्यांच्या लक्षात आलं, अरे त्या सागरचा कार्यक्रमाला आपल्याला जायचं होतं. माणसाला बऱ्याच वेळा असं वाटत असते की आमदार व्हायला पाहिजे, खासदार व्हायला पाहिजे, प्रचंड पैसे पाहिजे, तरच माणसं मोठ्या माणसाजवळ किंवा महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या माणसाजवळ जाऊ शकतात. सागरजींना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच जर जमलोय ते आमचे जीवाभावाचे मित्र सन्माननीय सागरजी. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय करवीर तालुका प्रमुख सन्माननीय कृष्णाजी पवार साहेब, शेतकरी संघटनेचं जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आणि आता शेतकरी सेनेचं जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आमचे दुसरे प्रमुख नेते सन्माननीय जनार्दन पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे पूर्वाश्रमीचे आमचे सहकारी सन्माननीय पोपटरावजी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं व्याख्यान आयोजित केले ते सन्माननीय व्याख्याते, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय प्रमुख कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या जीवाभावाच्या सहकार्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी सागरना मी शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो आणि सागरच्या शुभेच्छा देत असताना सुद्धा सागरचं अभिनंदन कौतुक करावं, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्याव्यात. परंतु वाढदिवस हा उत्साहाचा असतो, वाढदिवस हा कौतुकाचा असतो, वाढदिवस हा आपल्या सर्वांच्यासाठी आपल्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असतो. पण हा अविस्मरणीय क्षण सुद्धा लोकांच्यासाठी व्यतीत करणाऱ्या आमच्या जीवाभावाच्या मित्रांना आज सुद्धा रुग्णवाहिकेचं वाढदिवसाच्या निमित्तानं लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवला आहे. खरं तर कार्यकर्ता छोटा आहे, पण त्याचा विचार फार मोठा आहे. कार्यकर्ता सामान्य आहे, परंतु काम करण्याची जिद्द मात्र मोठी आहे. आणि मला असं वाटतं की अशा ह्या सगळ्या कामाला मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं त्याला शुभेच्छा देतो. सागर जाधव अनेक वर्ष राजकारणात काम करतायत. विशेषतः आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर त्यांचा व्यक्तिगत स्नेह आहे. सातत्याने वेगळ्या पद्धतीच्या कामाला न्याय देण्यासाठी आदरणीय शिंदे साहेबांकडे सातत्याने त्यांचा संपर्क असतो आणि शिवसेनेची बांधिलकी, आदरणीय शिंदे साहेबांवरचं प्रेम आणि आपल्या सगळ्यांच्या कामाची जबाबदारी अशा सगळ्या त्रिवेणी संगमाला एकत्रित करण्यासाठी सातत्यानं धावपळ धडपड करणारा कार्यकर्ता म्हणूनच आम्ही सगळेजण सागरना ओळखतोय. मला असं वाटतं की हे काम भविष्य काळामध्ये सुद्धा अजून चांगल्या पद्धतीने व्हावं, आपल्या हातून समाजाची सेवा अजून चांगल्या पद्धतीने व्हावी, यासाठी आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून आपल्याला मी खूप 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 शुभेच्छा देतो. खरं तर आज महानगरपालिकेच्या निवडणुकांची सगळी धावपळ सुरू आहे आणि त्यामुळे सागरना मी म्हटलं होतं की मला कसं शक्य होते मला माहीत नाही, परंतु त्यांचा आग्रहच इतका होता की त्या कामामध्ये सुद्धा वेळ काढून निश्चितपणाने इथे यावं लागलं. आणि येण्याबरोबरच आपल्याला शुभेच्छा देत असताना भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्या हातून खूप चांगल्या पद्धतीचं काम व्हावं यासाठी निश्चितपणानं आपल्या सगळ्या विचाराला, कामाला मी निश्चितपणानं शुभेच्छा देतो. अजून सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला आठवतंय की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री ज्या वेळेला सरवड्याला माझ्याकडे कार्यक्रमाला आले होते, खरं तर त्याच दिवशी इथं सुद्धा एक कार्यक्रम आपण घेतला होता आणि आपली इच्छा होती की साहेबांनी इथे यावं. साहेबांची सुद्धा धावपळ होती, परंतु साहेबांना परत पुढं मुरगुडला जायचं होतं आणि मुरगुड करून पुढे जायचं होतं. साहेब मुरगुडमध्ये गेले, संजय मंडलिक साहेबांच्याकडे जेवायला थांबले आणि तिथून त्यांच्या लक्षात आलं, अरे त्या सागरचा कार्यक्रमाला आपल्याला जायचं होतं. धावपळ इतकी केली की त्यांनी परत कॅनवाय फिरवला आणि कॅनवाय फिरवलाच नाही तर तिकडून इकडे यायला निघाले. रात्री 10:30-11ची वेळ होती. सागरचा आग्रह प्रचंड होता, पण नंतर मात्र त्या काळात, तत्कालीन काळामध्ये काहीतरी एक असा घटनाक्रम, मला वाटतं आंदोलन कुठलं तरी चालू होतं, त्यामुळे पोलिसांनी विनंती केली की साहेब सगळीकडे आम्ही ज्या पद्धतीने संचारबंदी जाहीर केली त्यामुळे आपला कॅनवाय आणि आपण जाणं योग्य नाही, त्यामुळे आपण थोडीशी थांबायला पाहिजे. त्या दिवशी सुद्धा तुमच्यासाठी साहेब ज्या पद्धतीने इकडे येत होते त्यामुळे सागरचा साहेबांशी असणारा संपर्क आम्ही बघितलाय. एखादा सामान्य कार्यकर्ता सुद्धा मोठ्या माणसाच्या जवळ किती चांगल्या पद्धतीने जाऊ शकतोय. माणसाला बऱ्याच वेळा असं वाटत असते की आमदार व्हायला पाहिजे, खासदार व्हायला पाहिजे, प्रचंड पैसे पाहिजे तरच माणसं मोठ्या माणसाजवळ किंवा महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या माणसाजवळ जाऊ शकतात. परंतु हे सगळे संकेत मोडून काढून पक्षनिष्ठा, व्यक्तीवर आपल्या नेत्यावर असणारं प्रेम आणि सामाजिक कामाची तळमळ या त्रिवेणीचा संगम असणारा आपला सागर मात्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा लाडका आहे, हे त्या दिवशी निश्चितपणे आम्हाला सगळ्यांना जाणवलं. मी मनापासून अशा जीवाभावाच्या आमच्या सहकार्याला शुभेच्छा देतो. असं आपल्या हातून अजूनही चांगल्या पद्धतीचं काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. मगाशी आपण सांगितलं की या सगळ्या कामाला गती देण्यासाठी उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा संधी आहे. खरं तर इथला निर्णय हा जो आहे तो आदरणीय चंद्रदीप नरके साहेब घेणार, कारण इथले नेते आम्हा सगळ्यांचे प्रमुख सहकारी, या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आम्हा सगळ्यांचेच नरके साहेब आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या सगळ्या कामासाठी निश्चितपणाने आपण त्यांच्याकडे आग्रह धरावा. पण माझी आपल्याला विनंती आहे, एखादी निवडणूकच नव्हे तर राजकारणामध्ये सुद्धा आपलं चांगलं काम आपल्याला खूप पुढे घेऊन जातंय. असं अनेक कामं आपल्या हातून घडू शकतील एवढा उत्साह, एवढी प्रचंड ईर्ष्या तुमच्या मनामध्ये आहे, एवढी ऊर्जा तुमच्या मनामध्ये आहे. या सगळ्या ऊर्जेला पुढे घेऊन जाऊन निश्चितपणानं आपल्या सगळ्या कामातनं, आपल्या सगळ्या व्यक्तिमत्वातनं सुद्धा आपल्या या परिसरातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी अशाच पद्धतीने आपण कार्य करावं. जिथं जिथं लागेल तिथं तुमचा सहकारी म्हणून, तुमचा एक अतिशय जीवाभावाचा मित्र म्हणून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्यामध्ये आम्ही कुठेही मागं हटणार नाही, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व भविष्यकाळातल्या राजकीय, सामाजिक आणि व्यक्तिगत आयुष्यातल्या सर्व कामासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एका अतिशय चांगल्या कामासाठी सुद्धा खूप आग्रहपूर्वक मला निमंत्रण देऊन या ठिकाणी बोलवलं आणि तुमचा सत्कार करण्याची संधी सुद्धा आजच्या या व्यासपीठावर मला मिळाली, त्याबद्दल मनापासून संयोजकांचा आभार मानतो. सागरजींना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण वेळात.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.